मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना झटका दिला आहे. परिवहन विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांची एसटी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे सरनाईकांकडे असलेलं एसटीचं स्टिअरिंग आता संजय सेठी यांच्याकडे गेलं आहे. गृह मंत्रालयाने राजपत्र जारी करत परिवहन विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांकडे एसटी महामंडळाचे अध्यक्षपद देण्याचा निर्णय जारी केला. आतापर्यंत परिवहन मंत्री हेच एसटी महामंडळाचे अध्यक्ष होते. मात्र काही काळापूर्वी त्यात बदल करत भरत गोगावले यांना मंत्रिपद नसतानाही एसटी महामंडळाचे अध्यक्ष करण्यात आले होते. परंतु आता सरनाईकांना एसटीचं अध्यक्षपद भूषवण्याची इच्छा असतानाही त्यात बदल करण्यात आले आहेत. प्रताप सरनाईक यांनी परिवहन मंत्री म्हणून एसटी महामंडळाचे अध्यक्ष होण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केल्याचे बोलले जाते. परंतु फडणवीसांनी ही मागणी धुडकावत परिवहन विभागाचे अप्पर मुख्य सचिव म्हणून संजय सेठी यांच्याकडे धुरा सोपवण्याचा निर्णय घेतला. यापुढे परिवहन विभागाचे अप्पर मुख्य सचिवच एसटी महामंडळाचे अध्यक्षपद सांभाळतील. त्यानुसार सध्या संजय सेठी यांच्याकडे कार्यभार सोपवण्यात आला आहे.